नमस्कार मंडळी, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या स्वयंपाकघरात बनवणार आहोत अस्सल मराठमोळं पौष्टिक आणि चविष्ट असं पालक पिठलं. तर पालक पिठलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी अर्धी पेंडी पालक घेऊन निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला आहे. आपल्याला एक वाटी बेसन लागणार आहे. तर इथे मी 100 ग्रॅमच्या वाटीने एक वाटी बेसन, बारीक चिरलेली कोथिंबीर, जाडसर असा बारीक केलेला शेंगदाणा कूट, त्याचबरोबर पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लसूण मिरचीचा ठेचा, 1 चमचा ठेचलेला लसूण, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर पिठलं बनवण्यासाठी पाणी आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. हे झालं सर्व आपलं साहित्य. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्हाला सुनीता किचन रेसिपीमध्ये अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथे आपला पॅन ही गरम झालेला आहे. याच्यामध्ये तेल टाकूया 2 चमचे. अगदी कमी तेलामध्ये पिठलं बनवून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया मोहरी, जिरे, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा. आता हे सर्व मिक्स करून 2 ते 3 मिनिटं कांदा फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय करताना वरून थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, याच्याने लवकर कांदा फ्राय होतो. इथे आपला कांदा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया ठेचा, हळद पावडर, बारीक चिरलेली पालक, मिक्स केल्यानंतर मिनिटभर फ्राय करून घेऊया हा मसाला सर्व व्यवस्थित फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया आवश्यकतेनुसार पाणी. मिक्स करायचं.
इथे मी 2 कप इतकं पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये टाकूया शेंगदाणा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करायचं. सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं आणि मस्तपैकी याला उकळी एक काढून घेऊया.
तर बघू शकता बाहेरूनच दिसते मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस स्लो करून घ्यायचा आणि झाकण काढून घेऊया. परत एकदा हे मिक्स करायचं. आता याच्यामध्ये बेसन टाकून पिठलं वैरून घ्यायचं. इथे सर्व बेसन टाकून घेतलेलं आहे. आता पिठलं मस्तपैकी घोटून घोटून घ्यायचं. पिठलं घोटल्यानंतर याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. छानपैकी याला मिनिटभर घोटायचं. तर इथे मिनिटभर घोटून झालेलं आहे. याच्यावरती झाकण झाकून हे पिठलं 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. तर बघू शकता इथे व्यवस्थित असं आपलं पिठलं शिजलेलं आहे. तर बघू शकता इथे वैरून बनवलेलं पिठलं, याला म्हणतात गाठीचं पिठलं. तर हे गाठीचं पिठलं चवीला खूप अप्रतिम लागतं. तर याच पद्धतीनं पिठलं बनवायचं. तर पिठलं ही माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर हे बनवलेलं पिठलं आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
बघू शकता इथे पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही रेसिपी मी आज बनवलेली आहे. तर एकदम झणझणीत आणि खास स्टाईलमध्ये तर पालक पिठलं ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.